नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये. हरियाणा व पंजाब येथील कापूस उत्पादक शेतकरी त्यांच्या शेतातील कापूस पीक नष्ट करून म्हणजेच उपटून फेकून देत आहेत व या हरियाणा व पंजाब राज्यांमध्ये कपाशीच्या पिकांमध्ये गुलाबी बोंडअळी व पांढरी माशी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत, ज्याचा शेतकऱ्यांना असा अंदाज आहे की पिकाचं पूर्णपणे नुकसान होऊ शकते व या अंदाजाला पाहता ते या पिकाच्या ठिकाणी दुसरं पीक पेरायचा निर्णय घेत आहेत. म्हणजे शेतातील स्टँडिंग क्रॉप जे उभं पीक आहे त्या पिकाच्या ठिकाणी दुसऱ्या पिकाची ते लागवड करत आहेत आणि यासाठी लवकर येणारी तांदूळाची जी व्हेरायटी आहे त्या व्हेरायटीचं निवड करताना हे शेतकरी आपल्याला दिसत आहेत. बघा, येथे दोन गोष्टी आहेत, एक आहे पांढरी माशी व दुसरी आहे गुलाबी बोंडअळी. आता हरियाणा, पंजाब व महाराष्ट्र यामध्ये बरंच अंतर आहे, मोठं अंतर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याकडे असं काही सध्या होत नाही आहे, परंतु मागच्या 1-2 वर्षापासून आपल्याकडे सुद्धा गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. मग अशा स्थितीमध्ये गुलाबी बोंडअळी येण्याची वाट न पाहता सुरुवातीपासूनच आपल्याला त्या अळीचं नियोजन केलेलं चांगलं राहील. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, कामगंध सापळे येतात, कामगंध सापळ्यांचा वापर करायचा आहे. एकरी 5 ते 6 कामगंध सापळे आपल्याला लावायचे आहेत. या कामगंध सापळ्यांमध्ये जे ल्यूर वापरलेले असतात, या ल्यूरमुळे जे गुलाबी बोंडअळीचे जे पतंग आहेत ते या गंधाकडे आकर्षित होतात व या सापळ्यामध्ये अडकले जातात. अडकल्यानंतर आपल्याला वेळोवेळी हे लावलेले जे सापळे आहेत याचे आपल्याला निरीक्षण करायचं आहे. याच्यामध्ये जर पतंगांची संख्या वाढत आहे असं आपल्याला दिसेल, अशा स्थितीमध्ये आपल्याला पुढच्या फवारणीमध्ये अळीचं औषध घ्यायचं आहे.